मानवी जीवन एक मोठं वरदान म्हणजे या पृथ्वीतलावर अब्जावधीच्या लोकसंख्येमध्ये एक माणूस म्हणून जन्माला येणं, हा मानवी जम जन्म तुम्हाला मिळणं, आम्हास मिळणं, हे एक अक्षरशः वरदान आहे. आता ह्याला वरदान समजून कोण जीवनात काहीतरी घडतं, काहीतरी बनवून दाखवतं का नुसतंच आपलं बिघडत राहतं, हा आता ज्याचा त्याचा प्रश्न आहे. परंतु काहीतरी चांगलं कार्य करत जगण्याचा आनंद मिळवणारी झपाटलेली काही माणसं असतात, जे आपल्या अवतीभोवती तुम्ही आम्ही पाहत असतो. त्यांचं काम पाहिल्यानंतर अचंबित व्हायला होतं. कधी कधी असं स्वप्नही पडतं की अरे आपण त्या एक्स वाय झेडचं अनुकरण करतोय, करू शकलो. स्वप्न स्वप्न पडतं असं म्हणतोय मी, कारण वास्तवात ही जी झपाटलेली माणसं आहेत ते जे कार्य करतात तसं कार्य प्रत्येकजण करू शकेल असं काही नसतं आणि ते शक्यही नाही आहे. आता अगदीच शक्य नाही असंही नाही, मनात कोणी आणायचा प्रयत्न करत नाहीत. कशा पद्धतीची असतात ही माणसं? उदाहरणं देईन मी तुम्हाला. झपाटलेलं असणं म्हणजे एखाद्या गोष्टीचा ध्यास घेऊन जगत राहणं हे काय असतं? पहिलं उदाहरण आहे सुरेश वाडकरजी. चित्रपटसृष्टीमध्ये खूप नाव कमावलेला एक पार्श्वगायक, अतिशय उत्कृष्ट असा गायक. लता मंगेशकरजी, आशा भोसलेजी, हृदयनाथजी या सगळ्यांनी नावाजलेला कलाकार आणि तितकाच तो त्यांच्या जवळचा, त्यांच्या घरातला व्यक्ती असल्याप्रमाणेच आयुष्यभर जगलेला एक प्रामाणिक कलाकार. काय स्पेशालिटी आहे? फक्त कलाकार, फक्त गायक अशीच त्यांची ओळख आहे का? बिलकुल नाही. सुरेश वाडकर यांची एक खासियत, रायगडावर ते नऊशे वेळा गेलेत. आता हा नऊशे आकडासुद्धा खूप दिवसांपूर्वीचा आहे, कदाचित त्याच्यामध्ये दहावीसची भर पण पडलेली असावी. काय झपाटलेलं पण आहे, काय ती शिवाजी महाराजांच्या बद्दलची भक्ती आहे, केवढी मानसिक आस्था आहे. म्हणजे त्या छत्रपती शिवरायांच्या मधल्या देवत्वाला प्रणाम करण्याची काय ही एका कलाकाराची पद्धती आहे. अहो, करोडो सॅल्यूट करतो मी अशा माणसाला. त्यांच्यातल्या कलाकाराला तर मी मानतोच, मी ओळखतोच, आपण सुद्धा ओळखता. अनंत गाणी गायलेला हा एक उत्कृष्ट पार्श्वगायक, मराठी गाण्यांवर तेवढीच हुकूमत आणि तेवढाच तो बॉलिवूड इंडस्ट्रीचा हिस्सा म्हणून पण वावरलेला एक महान गायक. रायगड नऊशे वेळा चढणं ह्याच्यामध्ये फक्त शारीरिक स्टॅमिना एवढ्याच अँगलनी बघू नका मित्रांनो. त्याच्या मागचं झपाटलेलं पण, त्याच्या मागची राष्ट्रभक्ती, त्याच्या मागती त्या छत्रपती शिवरायांच्याबद्दल असलेलं त्याच्या मनातलं एक उच्च स्थान. नुसतंच आपलं जय शिवराय म्हणत गाडीवरती भगव्या पताका घेऊन फिरणं म्हणजे शिवभक्ती नाहीये. हे संदेश देणारं सुरेश वाडकरांचं वागणं. असे किती आहेत हो छत्रपती शिवाजी महाराजांचे भक्त, असे किती निघतील महाराष्ट्रात की ज्यांनी सुरेश वाडकरांचं अनुकरण केलं असेल? हां, आता त्यांच्यासोबत नेहमी जाणाऱ्या ज्या व्यक्ती असतील त्या सोडून देऊ आपण, इतर लोक किती आहेत हो? शंभर दोनशे वेळा तरी रायगड चढले आयुष्यभरात, अशासुद्धा हाताच्या बोटावर मोजण्या इतक्याच व्यक्ती निघतील. अशा परिस्थितीमध्ये इतक्या उच्च कोटीची मानसिकता सांभाळत जगणारा हा एक महान कलाकार, वास्तविक पाहता त्यांचं जर आयुष्य बघितलं तर एवढी उठाठेव करण्याची काहीही गरज नाही असंही काही लोक मत प्रदर्शित करतील. पण एक निसर्गाचं वेड, एक आपल्या ट्रेकिंगचं वेड, एक आपल्या त्या रायगडाविषयी असलेली प्रेमभावना, छत्रपती शिवाजी महाराजांचा आवडलेला स्वाभिमान, हिंदवी स्वराज्याची स्थापना करणारे छत्रपती शिवाजी महाराज, महाराष्ट्राचं भारताचं आराध्य दैवत असं ज्यांना आपण मानतो, नुसती तस्वीर जरी दिसली तरी मनोमन आपण नतमस्तक होतो, असा आपला हा महाराष्ट्राचा राजा, ज्याने आपला महाराष्ट्रातला आपला हिंदू माणूस वाचवला.
ज्यांनी प्रत्येकाच्या मनामध्ये, मावळ्यांच्या मनामध्ये हिंदवी स्वराज्यासाठी जगणं आणि मरणं बस एवढं एकच ब्रीद घेऊन आपल्याला जगायचं आहे, लढायचं आहे. आणि परकीय शक्ती कोणी का असेना, पोर्तुगीज असो, मुघल असो, कोणीही असो, त्यांच्याशी लढायचं आहे म्हणजे लढायचं आहे. त्यांना इथं शिरू द्यायचं नाही आहे, त्यांना इथं स्थानापन्न होऊ द्यायचं नाही आहे. असं एक ब्रीद घेऊन जगलेला हा महान राजा. अहो, त्यांचा एक एक किल्ला जरी आपण छत्रपती महाराजांचा बघायचं ठरवलं तर तुम्ही हे किल्ले पण पाहू शकणार नाहीत, इतकं तुमचं आयुष्य कमी पडेल. तीनशे ऐंशी ते चारशे किल्ले आहेत. तुम्हा आम्हास माहीत असलेले अगदी एक पंधरा वीस किल्ल्यांची नावं तुम्ही आम्ही सांगू शकतो, थोडंफार वाचन केलेलं असेल त्यांनी. असो, सुरेश वाडकरांच्या या मोहिमेला यश लाभो आणि हजारचा टप्पा लवकरात लवकर पार होवो. त्यांचं हे स्वप्नपूर्ती होण्यासाठी त्यांची तब्येत अतिशय उत्तम राहो. हा गड चढताना येणारे पक्ष्यांचे आवाज जे असतात त्या आवाजांना सुरेश वाडकरजी साधारण सेम आवाज काढत गड चढत असतात आणि ते पक्षीसुद्धा त्यांना प्रतिसाद देतात. असा पशुपक्ष्यांनी तुम्हाला एखाद्या मानवाला प्रतिसाद देणं हा क्षण खूप आनंदाचा असतो मित्रांनो, खूप आनंदाचा असतो. म्हणजे तुम्ही एखाद्या रस्त्यावरून नेहमी जाताय, मी तुम्हाला उदाहरण देईन, आणि तुम्हाला नेहमी एक तीन चार कुत्री रस्त्यावरची दिसतात, पण तुम्ही त्यांना पाहून नुसतंच तिथून जात राहिलात, कधीही थांबला नाहीत, कधीही त्या कुत्र्यांना काही खाऊ घालण्याचा प्रयत्न केला नाहीत, कधीही त्यांना कुरवाळण्याचा प्रयत्न केला नाहीत, तर तुम्ही या आनंदाला मुकाल. एकदा करून पहा. मी तुम्हाला प्रयोग करण्यासाठी उदाहरण म्हणून फक्त कुत्र्याचं उदाहरण देतोय, तशी तर पक्ष्यांची पण उदाहरणं आहेत खूप, पण एवढंच करून पहा तुम्ही. रोज तुम्ही ऑफिसला ज्या रस्त्याने जाता, ज्या रस्त्याने पुन्हा घराकडे येता, त्या रस्त्यावर तुम्हाला कुठे ना कुठे स्ट्रीट डॉग दिसतील ना, एक दोन तीन किंवा एखादं दिसू द्या. एखाद्या दिवशी गाडी थोडी कडेला घेऊन त्यांना जर काही तुम्ही एखादं बिस्किटचा पुडा घेऊन तो खाऊ घालण्याचा प्रयत्न केलात, ते तुमच्या जवळ येईल, त्याच्या डोळ्यात तुम्हाला आनंद बघता येईल. हा जो प्रतिसाद असतो ना, हळूहळू तुम्ही त्याला कुरवाळलात तर त्याला बरं वाटेल. हळूहळू तो तुम्हाला लांबून येताना सुद्धा कदाचित तुमच्या वासाने ओळखेल किंवा गाडीच्या फायरिंगवरनं ओळखेल. ओळखतात. हाच तर प्रतिसाद असतो त्या मूक पशुपक्ष्यांचा.
मालकाच्या अंगावर जर कुणी गेलं तर दोरखंड तोडून बैल त्या अंगावर जाणाऱ्या माणसाला मारायला उठतो. हे काय आहे हो? हा त्या प्राण्याने त्या मालकाने दिलेल्या लळ्याला, त्यांनी लावलेल्या प्रेमाला दिलेला हा प्रतिसाद आहे. असा प्रतिसाद घेत घेत सुरेश वाडकरजी त्या रायगडावर आज नऊशे वेळा चढून गेलेत. ऐकूनच मला थक्क व्हायला होतं. मित्रांनो, हे झपाटलेलं पण ह्याच्यातनं आपल्याला काहीतरी घ्यायचं आहे. माणूस म्हणून जन्माला आल्यानंतर काहीतरी एक, अगदी एक कुठलं तरी कार्य झपाटल्यासारखं करून आणि मगच या जगाला आपण टाटा करणार आहोत, असं जर प्रत्येक व्यक्तीने ठरवलं ना, तर मग काय विचारता, या जगाचं एक सुंदर जग व्हायला जास्त दिवस लागणार नाहीत. मग ते झपाटलेलं पण कशाही पद्धतीचं असेना, पण स्वतःसाठी, समाजासाठी तुमचं योगदान हे महत्त्वाचं वाटलं पाहिजे, काहीतरी वेगळं वाटलं पाहिजे, हेही आपल्याला लक्षात घ्यावं लागेल. पुन्हा एकदा सुरेश वाडकरजी यांना खूप खूप मी शुभेच्छा अर्पित करतो. एक वेगळी वाट तुम्ही आजच्या तरुणाईला दाखवलेली आहे आणि एक महान कलाकार असूनसुद्धा पाय कसे जमिनीवर ठेवून आपल्याला वागता येतं हे पण दर्शवणारा आदर्श कलाकार असंच मी आपलं वर्णन करतो. Suresh Wadkarji, the great playback singer in Marathi as well as in Hindi films too. यांना खूप खूप आरोग्यसंपन्न असं दीर्घायुष्य लाभो आणि त्यांच्यामध्ये असलेला स्वाभिमान, त्यांच्यामध्ये असलेलं राष्ट्रप्रेम, त्यांच्यामध्ये असलेली शिवछत्रपती महाराजांच्याबद्दल एक मोठी उच्च आदराची भावना, हे तरी गुण कमीत कमी आपण रायगड न चढता अंगी बाणवू शकतो. इतकंच मला सांगावंसं वाटतं. आणि चला काहीतरी करूयात, झपाटल्यासारखं करूयात. तुमच्यामधलं झपाटलेलं पण आहे ना, हे इतरांना जाणवलं पाहिजे. माझा तर प्रयत्न चालू आहे मित्रांनो. आठ हजार तीनशे नव्वद व्हिडिओपर्यंत आपण पोहोचतोय पाच वर्ष दोन महिन्याच्या कालावधीत. थोडंसं आहे ना झपाटलेलं पण, मला तरी वाटतं. आणि मला माझं हे योगदान, त्यामध्ये मी सामाजिक विषयांवरती करत असलेले व्हिडिओ, त्यामधून मी मिळवत असलेला आनंद आणि मी वाटत असलेला आनंद. माझ्या आईची इच्छा होती, ती नेहमी म्हणायची, प्रवि बेटा, प्रशांत बेटा, तुझं बोलणं मनामध्ये घुसतं आणि जर मला हे होत असेल तर इतरांना पण नक्की होणार, त्यामुळं तू असाच या क्षेत्रात चालत राहा, माझे आशीर्वाद सतत तुझ्या सोबत आहेत.
आणि हे जे लिखित स्वरूपात मला आईकडनं आशीर्वाद मिळालेत ना, तीच ताकद आहे आणि त्यामुळंच माझ्यामध्ये हे झपाटलेलं पण आहे. जेव्हा मी पहिला व्हिडिओ टाकला पाच वर्ष दोन महिने आधी माझ्या चॅनलवर, तेव्हा मला असं वाटलंही नव्हतं की माझा हा प्रवास इतक्या झपाटलेल्यापणाने मी आठ हजार तीनशे नव्वद व्हिडिओपर्यंत पोहोचू शकेन. आज पोहोचतोय मित्रांनो, आणि अर्थातच दहा हजार व्हिडिओंचा आकडा मला खुणावतोय. काही लोक म्हणतील, यार क्वांटिटी की तरफ मत देख, क्वालिटी की तरफ देख. I don't care about such type of people. मला आनंद मिळतोय ना, आणि माझ्यामुळं एक पन्नास शंभर लोकांना आनंद मिळतोय हे मला कम्युनिकेट झालेलं आहे. That's all. I am doing everything for such type of people. ज्यांना आनंद मिळतोय अशा लोकांसाठी मी नक्कीच माझ्या चॅनलवर आहे आणि मला तर खूप खूप आनंद मिळतो. आता ही सुरेश वाडकरांची कहाणी मेसेजेसच्याद्वारे अनेक लोकांनी वाचली असेल, पण असाही एक वर्ग आहे जे सोशल मीडियावरती ॲक्टिव्ह नसतात, ज्यांच्याकडे अँड्रॉइड फोन नसतो, ज्यांना या सोशल मीडियामधलं काही समजत नाही, जे थोडेसे अजून जुन्या पिढीची माणसं आहेत, जी ऐकू शकतात, कोणी ऐकवलं तर ते ऐकतात, वाचनासाठी त्यांचे डोळेसुद्धा थोडेसे खचल्यासारखे झालेले असतात, त्यांना वाचनाची आवड नसते. अशा लोकांना काहीतरी असे शब्द कानी पडून जगामध्ये काय चाललं हे कळावं, कोण झपाटल्यासारखं राहतंय हे समजावं आणि त्या त्या माणसांची कीर्ती त्यांच्या कानापासून मनापर्यंत पोहोचावी या सदहेतूने मी असे व्हिडिओ काही काही वेळा काही लोकांना माहीत असलेल्या गोष्टीसुद्धा माझ्या व्हिडिओद्वारे मी इथे अपलोड करतो. त्याच्यामागचा हा एकच हेतू आहे. आशा करतो मित्रांनो, सुरेश वाडकरांच्याबद्दल ही माहिती तुम्हाला आवडली असेल, नक्की आवडेल. आवडल्यास कॉमेंट करा, एकमेकांमध्ये शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.